आजची जी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ती रेमेडी तुम्ही एक महिना ट्राय करा, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के मिळणार आहेत. आणि एक महिना जर होत नसेल तर पंधरा दिवस तरी तुम्ही हे रेमेडी ट्राय करा. नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज जी आपण रेमेडी पाहणार आहोत ती रेमेडी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्व ट्राय करू शकतात आणि झिरो साईड इफेक्ट. आज जी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती रेमेडी केसांसाठी अतिशय उपयुक्त अशी रेमेडी आहे. केसांसाठी हा एक रामबाण इलाज आहे. तुमचे जर केस गळत असतील, केसांची वाढ खुंटली आहे, एका विशिष्ट लांबीपर्यंत केस येतात आणि थांबतात, याच्या खाली जातच नाहीये, तर ही रेमेडी खास तुमच्यासाठी. तुमच्या केसांमध्ये कोंडा झाला असेल तरी ही रेमेडी आजची हे तुमच्यासाठी आणि खूप कमी साहित्यापासून तयार होणार आहे आणि अगदी कोणाच्याही घरी अवेलेबल असणाऱ्या या दोन सामानांपासून हे आपल्याला रेमेडी बनवायची आहे. तर सर्वात आधी यासाठी आपण बनवणार आहोत एक टोनर. ज्याला तुम्ही सिरम म्हणा, टोनर म्हणा, कसंही तुम्ही यूज केलं तरीही फायदे खूप सारे होणार आहेत आणि पहिल्याच ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला खूप चांगले चांगले रिझल्ट मिळणार आहे. तर आजची रेमेडी पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मग आपण बनवायला घेऊया आजची रेमेडी. तर सर्वात आधी आपण बनवणार आहोत आपल्या केसांसाठी सिरम. यासाठी आपल्याला लागणार आहे मेथदाणे. तर इथे मी सर्वात आधी मेथदाणे घेतलेले आहे. काळे तीळ, काळे तीळ नसेल तर तुम्ही पांढरे तीळ सुद्धा वापरू शकता आणि काळे तीळ असेल तर खूप चांगलं, कारण काळ्या तिळाचे आपल्या केसांसाठी खूप सारे फायदे आहेत. त्यासाठी मी घेतलेली आहे एक चमचा मेथदाणे, एक चमचा काळे तीळ. काळे तीळ नसेल तर पांढरे सुद्धा चालतील. आणि तुम्ही आणखी एक करू शकता की काळे तीळ आणि पांढरे तीळ एकत्र भाजून ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. म्हणजे जसं आपल्याला सवय असते की जेवण झाल्यावरती आपण सोपसुपारी खातो, तर ते खाण्याऐवजी तुम्ही तीळही खाऊ शकता. तर यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक चमचा मेथदाणा, एक चमचा काळे तीळ. हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे धुवून झाले की नंतर यामध्ये घातलेलं आहे मी एक ग्लास पाणी. पाणी थोडं जास्त घालायचं आहे कारण याच पाण्यापासून आपल्याला सिरम बनवायचं आहे. तर हे सगळं गॅसवरती ठेवून छान उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं. पंधरा मिनिटे याला शिजवण्यासाठी मला लागलेले आहेत. पंधरा मिनिटानंतर मेथदाणा असा आपला बोटाने दाबून टाकायचा आहे. तो दाणा बोटाने जर दबत असेल तर हे जे आहे आपलं टोनर शिजलेलं आहे. तर आता आपलं टोनर तयार आहे. तर हे टोनर एका काचेच्या बॉटलमध्ये किंवा काचेच्या अशा एखाद्या ग्लासमध्ये तुम्ही गाळून घेऊ शकता. तर इथे मी एका काचेच्या ग्लासमध्ये हे टोनर गाळून घेतलेलं आहे.
आणि आता जे उरलेलं चाळणीत आपल्या मेथीदाणा आणि तीळ आहे याचाही आपण वापर नंतर मी समोर सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये की कसा करायचा. तर जे आपण टोनर तयार केलेलं आहे तर ते केसाला लावण्याच्या आधी त्यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन ईच्या दोन ते तीन गोळ्या टाकू शकता. नसल्या तर पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर तसंही चालेल. तसेही याचे खूप छान रिझल्ट येणार आहेत. तर सर्वात आधी आपल्याला हे रेमेडी रात्री करून ठेवायचं, कारण रात्री झोपताना हे जे टोनर आपलं तयार झालेलं आहे ते टोनर बघा मी अशा प्रकारे रात्रीचं लावून घेतलेलं आहे. सर्वात आधी आपले केस छान विंचरून घ्यायचे. केस छान मोकळे विंचरून घेतले की त्यावरती एका कॉटनच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलने असं असं तुम्ही आपल्या केसांवरती स्प्रे करा. नाहीतर ज्याप्रमाणे मी कॉटनच्या साहाय्याने माझ्या केसांच्या मुळाशी लावते आहे त्याप्रमाणे तुम्ही आपल्या केसांच्या मुळाशी हे रात्रभर लावून ठेवा. रात्रभर छान तुमच्या केसांमध्ये ते मुरून जाईल आणि सकाळी उठल्यावर आपल्याला तर जो आपण आदल्या दिवशी मेथीदाणा आणि काळे तीळ शिजवले होते त्यावरचं पाणी आपण सिरम म्हणून काढून घेतलेलं आहे आणि ते रात्री यूज केलं. त्यानंतर आपल्याला सकाळी यात पुन्हा एक वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे भृंगराज पावडर. भृंगराज पावडरचे केसांसाठी खूप सारे फायदे आहे. भृंगराज म्हणजे केसांचा राजा आहे, तर केसांचा राजा असलेलं हे पावडर एक चमचा मी यात इथे इथे मिसळलेलं आहे. तर एक चमचा मेथीदाणा घेतला होता आपण, एक चमचा काळे तीळ आणि त्यात एक चमचा भृंगराज पावडर आपल्याला मिसळायची आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढ्या पाण्यात ते शिजेल तेवढं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला मंद आचेवर आपल्याला पाच मिनिटं छान होऊ द्यायचं आहे. आणि नंतर हे सर्व पेस्ट थंड झाले की आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. याची बारीक पेस्ट जी आपल्याकडे आलेली आहे तर आता हीच पेस्ट केसांवर मी इथे लावत आहे. तर पूर्ण केसांच्या मुळाशी मी हे पेस्ट लावून घेतलेली आहे, केसांच्या मुळाशी आणि पूर्ण लेंथवर अशी मी हे लावून घेतलेली आहे. आणि नुसतं केसांचे मुळच नाही तर पूर्णच केस आपल्याला आपले खूप चांगले आणि खूप सुंदर आणि बळकट करायचे आहेत. तर केसाच्या मजबूतीसाठी हे जे आपण पेस्ट बनवलेली आहे ज्याला आपण हेअर मास्क म्हणतो, तर हा हेअर मास्क आपल्याला पूर्ण केसांवरती अप्लाय करायचा आहे. आणि ह्या लावल्यानंतर आपल्याला ह्या एक तास, पूर्ण एक तास आपल्या डोक्यावरती हे मास्क ठेवलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याचे खूप सारे फायदे आपल्याला मिळतील. आणि घरगुती वस्तू जेव्हा तुम्ही ट्राय करता तेव्हा कुठल्याही केमिकलचा वापर तुम्ही तुमच्या केसावर करू नका. म्हणजे एखादं कंडिशनर तुम्ही लावत असाल तर जोपर्यंत तुम्ही घरगुती रेमेडी करताय तोपर्यंत कुठलाही केमिकल तुमच्या केसांवरती लावू नका.
आणि कुठलाही हार्ड केमिकल शॅम्पू तुमच्या केसांवर तुम्ही वापरू नका. तुम्ही जो नेहमी जो आधीपासून शॅम्पू वापरताय तो शॅम्पू तुम्ही इथे वापरू शकता. आणि एक तास झाल्यानंतर आपल्याला हे धुवून टाकायचं आहे. हे तुम्ही साध्या पाण्याने धुवू शकता. आणि तुम्हाला जर वाटत असेल थोडे थोडे कण याचे केसामध्ये अटकल्यासारखे वाटतात तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, कारण हे जेव्हा आपले केस सुकले आणि कंगवा फिरवला तर हे पूर्ण कण यावरती निघून येतात. बघा, मी आज माझ्या केसांना लावलंय आणि केस विंचरल्यानंतर एकही कण माझ्या केसावरती दिसत नाहीये. आणि पहिल्याच वापरामुळे खूप चांगला मला फायदा मिळालेला आहे. आधी माझे केस खूप छोटे होते, इतके गळत होते माझे केस, खूप जास्त प्रमाणात माझे केस गळती सुरू झाली होती. तेव्हा मी कंटाळून माझे केस कापून एवढेच केले होते. बघा, व्हिडिओ दाखवते मी, माझा हा जुना फोटो आहे जो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर एवढे केस मी म्हणजे केस गळतीला कंटाळून केले होते, पण नंतर मी केस वाढवण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी घरगुती रेमेडीज वापरत गेले. ज्या ज्या रेमेडी मी स्वतः ट्राय केल्या त्याच रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
आणि आजची जी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ती रेमेडी तुम्ही एक महिना ट्राय करा, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के मिळणार आहेत. आणि एक महिना जर होत नसेल तर पंधरा दिवस तरी तुम्ही हे रेमेडी ट्राय करा. तुम्हाला हे सिरम आदल्या आदल्या शनिवारी बनवायचं आहे. शनिवारी सिरम लावा, रविवारी तुम्ही हेअर मास्क लावू शकता. हेअर मास्क लावून हेड वॉश करा आणि दुसऱ्या शनिवारी आणखी तसंच आधी सिरम तयार करा आणि दुसऱ्या दिवशी हेअर मास्क लावा. तर असं सलग तुम्हाला एक महिने म्हणजे चार रविवार करायचं आहे. रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल. या आधी सुद्धा मी तुमच्यासोबत अशा हेअर केअरचे रुटीन शेअर केलेले आहेत, तर त्यापैकी कुठलाही एकच तुम्ही एकदा पर्याय करा. एक महिना एक पर्याय करून दुसऱ्या महिन्याला तुम्ही दुसरा पर्याय ट्राय करू शकता. सगळेच पर्याय एकदम तुम्हाला करायचे नाहीये, प्रत्येक पर्याय हे आलटून पालटून करायचा आहे.
तर आजची रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.